नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुहास इंगोले. मी हंटिन ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड फरीदाबाद या कंपनीकडून आलेलो आहोत. आज आपण सचिन खैरनार यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही, हा अ, टोमॅटोचा प्लॉट होता आधी. याच्यामध्ये पण यांनी भरपूर आपल्या हंटिन ऑर्गॅनिक्सचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि आता हे कारल्याचा प्लॉट आहे, याला देखील त्यांनी आपल्या हंटिनचे सीडग्रो वगैरे असं भरपूर प्रमाणात वापरलेलं आहे. तर अ, तुम्ही बघू शकता, अ, हा पूर्ण प्लॉट आहे आणि आता जे आपल्या शेताचे जे मालक आहेत सचिन भाऊ, हे आपल्याला सांगतील की त्यांनी आपल्या हंटिन ऑर्गॅनिकचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आणि त्याला सीडग्रोचा कशा प्रकारे रिझल्ट आला. तर शेतकरी मित्रांनो, सचिन भाऊ आपल्या सोबत आहेत. तर सचिन भाऊ, सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा.
माझं नाव सचिन किसन खैरनार, राहणार चास.
आणि तुम्ही किती वर्ष झाले शेती करता जवळपास?
मी जवळपास वीस वर्षापासून शेती करतोय.
आणि शेतीमध्ये तुम्ही कोणते कोणते पिकं करता आपल्या या भागामध्ये?
मी ब्रोकोली आहे माझ्यावाली, परत वांगे आहे, टोमॅटो आहे आणि आता कारल्याचंही घेतलं टमाट्यांवरती.
हा. आता तुम्ही मागच्या वेळेस अ, टोमॅटोमध्ये आपलं म्हणजे टोमॅटोमध्ये पूर्ण आपल्या हंटिनचे प्रोडक्ट काही वापरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रिझल्ट कशा प्रकारे आला टोमॅटो?
रिझल्ट मला सीडग्रोचा एक नंबर रिझल्ट आलेला आहे मला.
अच्छा, सीडग्रो तुम्ही प्लॉटमध्ये किती वेळा सोडलं होतं?
मी सीडग्रो जवळपास सात ते आठ वेळेस सोडलेले.
अच्छा, सात ते आठ वेळेस.
हो.
आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट काय कसा वाटला?
रिझल्ट मला एक नंबर रिझल्ट आलेला आहे सीडग्रोचा.
आणि जो म्हणजे तुम्हाला काय काय फ- फरक दिसले झाडामध्ये?
झाडामध्ये मुळी एकदम प्रमाणापेक्षा वाढलेली आहे सीडग्रोमुळं आणि जी शेंड्याची जी पत्ती आहे ती एकदम फ्रेशपणे.
हा. हा. अच्छा, आणि वाढ वगैरे कशी होती एकंदरीत?
वाढ एक वाढ पण चांगली होती तिच्यावाली.
आणि तुम्ही हे सीडग्रो सोडल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं, झाडामध्ये ताकद वगैरे काय?
पूर्णपणे ताकद आलेली झाडामध्ये.
आणि क्वालिटी, झाडाची क्वालिटी कशी होती?
हे चांगली क्वालिटी बिलिटी एक नंबरमध्ये सगळी.
हम्म, तर तुम्ही सीडग्रो काय सांगसाल शेतकऱ्यांनी किंवा दुसऱ्या शेतकऱ्यांना?
वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी सीडग्रो.
सीडग्रोची ताकद अ, लोकांना कळाली पाहिजेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा त्यांनी जे प्लॉट काढलेला आहे टोमॅटोचा, एकंदरीत प्लॉटमध्ये त्यांना पूर्णपणे असं समाधान झालं त्यांचं, त्यांच्या मुळ्याची वगैरे चांगली वाढ झाली, झाडामध्ये क्वालिटी चांगली आली, हे सर्व तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसून आले.
हो.
आणि टोमॅटोवर सर्वात मोठा प्रॉब्लेम कोणता राहतो?
व्हायरस.
आणि मग ते व्हायरससाठी तुम्ही अ, आपल्या हंटिन ऑर्गॅनिक्स कंपनीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
आपण डिस्नेल
घ्या.
घ्या.
डिस्निल, अ, हे डिस्निल आणि नॅनोसल्फ हे व्हायरससाठी सचिन भाऊनी हे व्हायरससाठी फवारा मारलेला आहे. तर तुम्हाला व्हायरसवर याचा रि
तो व्हायरसचा याचा पण चांगला रिझल्ट आलेला आहे मला.
डायरेक्ट व्हायरसचा एकदम चांगला रिपोर्ट आला आणि जे पत्ती वगैरे होती, शेंडा वगैरे पूर्ण
ते पूर्ण एकदम फ्रेशपणे झालं होतं.
हा. आणि आम्हाला एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही याच्यासोबत जे हंटिन ऑर्गॅनिक्सचं जे नॅनोरिच आहे.
हम्म. हा.
नॅनोरिच बद्दल काय सांगसाल शेतकऱ्यांना?
नॅनोरिचचे जरी एक थेंब जरी पडला तर पूर्ण पाना पानावर पण पांगते नॅनोरिच.
काय सांगू शकता तुम्ही शेतकऱ्याला की हे सर्वांनी
हे हे- सर्वांनी वापरलं पाहिजे नॅनोरिच. प्रत्येक औषधामध्ये वापरलं तर एकदम भारी रिझल्ट याच्यावाला.
तुम्हाला काय फायदा झाला याचा की बुवा तुमचं औषधाचं प्रमाण वगैरे
प्रमाण अं, माफी आहे एकदम, काय प्रॉब्लेम, वापरलं पाहिजे बुवा शेतकऱ्यांनी.
आणि तुमच्या औषधाचं प्रमाण वगैरे कमी, तुम्हाला काय वाटते की बुवा शेतकरी हे जर वापरलं तर प- प्रमाण कमी वगैरे होईल का औषधीचं?
अं, व- प्रमाण कमी.
आणि अं, फवाऱ्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला बाकी?
फवाऱ्यामध्ये एक गल्लीला मी मारलं होतं, त्याच्यात नॅनोरिच नव्हतं टाकलं, त्याच्यावर बऱ्यापैकी रिझल्ट आलेला नाही मला.
हां.
आणि इकडं हे केलं होतं, नॅनोरिच वापरलं होतं मी फवाऱ्यामध्ये, त्याला रिझल्ट भरपूर आलेला आहे व्हायरसबद्दल.
बरं बरं. आणि एकंदरीत तुमच्या जे शेतामध्ये भरपूर बरेचसे पिकं राहतात, तर तुम्ही सर्व पिकांना हंटिन ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरता?
वापरतो.
तुम्ही ब्रो तुमच्या शेतामध्ये ब्रोकोली वगैरे आहे, ब्रोकोलीला सर्वात जास्त पांढऱ्या माशीचा वगैरे पण प्रादुर्भाव होतो, त्यासाठी तुम्ही काय वापरलेलं का?
हो. हो. मी कीटकनाशक वापरतोय.
आणि कीटकनाशकामध्ये ऑलराऊंडर तुम्ही घेता, त्या ऑलराऊंडरचे ऑलराऊंडरबद्दल काय सांगसाल तुम्ही शेतकरी?
हो. ऑलराऊंडर चांगलं कीटकनाशक, एक नंबर औषध आहे ऑलराऊंडर बी आळीच्या बाबतीत.
यांनी ऑलराऊंडरचा असा अनुभव घेतला की बाबा यांच्या शेतामध्ये ज्या ब्रोकोली आहे त्या ब्रोकोलीवर पांढऱ्या माशीचा बर बऱ्याचसा प्रादुर्भाव राहतो आणि याच्यामध्ये एक ऑलराऊंडर आणि याच्यामध्ये आपण फक्त आणि फक्त नॅनोरिच आणि एक ॲसिटामाप्राईड हे घेतो आणि दोन तासाच्या आत, दोन ते अडीच तासाच्या आतमध्ये तुम्हाला पांढरी माशी एकदम कमी झालेली दिसते डायरेक्ट.
कमी झालेली दिसते डायरेक्ट. हो.
आणि रिपोर्ट पण एकदम चांगले आहेत.
हो.
तुम्हाला त्याच्या ब्रोकोलीवर कसे रिपोर्ट आले?
रिपोर्ट चांगले आले मला याच्यावरचे.
बरं बरं, धन्यवाद सचिन भाऊ तुमचा वेळ दिल्याबद्दल.